छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या नाविन्यपूर्ण अभ्यासिकेचे काम जून अखेरपर्यंत संपवून नवीन शैक्षणिक वर्षात मुलांसाठी अत्याधुनिक अभ्यासिका सुरू झाल्या पाहिजेत, असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज बैठकीत दिले आहे. जिल्हा परिषदेच्या अजिंठा सभागृहामध्ये झालेल्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अभ्यासिका आणि त्याचे काम कुठपर्यंत आले या संबंधित आढावा घेतलाय. ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रचंड मेहनती आणि हुशार असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहावे लागते. UPSC, MPSC आणि अन्य स्पर्धा परीक्षेची तयारी करायची म्हटले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या शहरात येऊन तयारी करावी लागते. त्यासाठी आर्थिक परिस्थितीही चांगली असावी लागते. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता येत नाही. या बाबींची जाण ठेवून अधिकारी विकास मीना यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावात अभ्यासिका असावी, जेणेकरून प्रत्येक गरीब विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करून अधिकारी होईल. यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत पहिल्या टप्प्यात 19 आणि दुसऱ्या टप्प्यात 33 अशा जिल्ह्यातील एकूण 52 ग्रामपंचायतीमध्ये अभ्यासिकेचे बांधकाम सुरू करून 2 महिन्यात यामध्ये विद्यार्थी अभ्यास करतील असं प्रयत्न सुरू केले आहेत. त्या अनुषंगाने आज झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी संबंधित ग्रामपंचायतीच्या सर्व ग्रामसेवकांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत आणि तात्काळ कामे पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे.